नव्या कुणबी दाखल्याच्या आधाराने ठरल्या सरपंच. मराठा आरक्षण लढ्यातील यश, धाराशिव जिल्ह्यातील पहिली निवड. नव्यानेच मिळाले होते प्रमाणपत्र. सरपंच बनलेल्या कुसुम चौधरी यांना नुकतेच कुणबी प्रमाणपत्र निर्गमित करण्यात आले होते. त्यांनी सरपंच पदासाठी अर्ज दाखल करताना हेच कुणबी प्रमाणपत्र व यांच्या पडताळणीसाठी दाखल केलेल्या प्रस्तावाची पोचपावती सादर केली होती. यावरून चौधरी यांच्या नागरिकांच्या मागास प्रवर्गातील महिला सरपंचपदी निवड झाली आहे. कळंब, जिल्हा धाराशिव. धाराशिव जिल्ह्यातील आथर्डी येथील नागरिकांच्या मागास प्रवर्गातील महिलेसाठी आरक्षित असलेल्या सरपंच पदाच्या रिक्त जागा कुसुम चौधरी यांची निवड जाहीर झाली आहे. त्यांनी अलीकडेच निर्गमित झालेल्या कुणबी प्रमाणपत्र उमेदवार अर्ज संलग्न केले होते. या माध्यमातून मराठा आंदोलनानंतर कुणबी प्रमाणपत्रावर सरपंच झालेल्या त्या जिल्ह्यातील पहिल्या महिला सरपंच ठरल्या. आथर्डी, तालुका कळंब येथील 7 सदस्यीय ग्रामपंचायतीची जानेवारी 2021 मध्ये पंचवार्षिक निवडणूक झाली होती. येथील सरपंचपद नागरिकांच्या मागास प्रवर्गातील महिलेसाठी आरक्षित असल्याने तदनंतर झालेल्या सरपंच निवडीत रतन अशोक सुब्रे यांची निवड झाली होती. सरपंच रतन सुब्रे यांनी मागच्या काही महिन्यापूर्वी आपल्या पदाचा राजीनामा दिला. जागा रिक्त झाल्याचा अहवाल गटविकास अधिकारी यांनी 2 सप्टेंबर रोजी दुसऱ्यांदा तहसील कार्यालयात सादर केला होता. त्यानुसार 12 सप्टेंबर रोजी सरपंच निवडीचा कार्यक्रम जाहीर करण्यात आला. यावेळी ग्रामपंचायत सदस्य कुसुम काकासाहेब चौधरी यांनी अर्ज दाखल केला. त्यांचा एकमेव अर्ज आल्याने बिनविरोध निवड जाहीर झाली. अध्यासी अधिकारी म्हणून मंडळ अधिकारी प्रणिता दराडे यांनी काम पाहिले. जरांगेची घेतली भेट. नूतन सरपंच कुसुम चौधरी, अतुल गायकवाड, चेतन कात्रे, दत्ता तनपुरे, ॲड. अशोक चोंदे, शंकरचंद्र खंडागळे, पंडित देशमुख, नितीन चौधरी यांनी निवड जाहीर झाल्यानंतर जरांगे पाटील यांची भेट घेऊन आभारही मानले.